तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
डोंगरे रोहिदास गणपत, मुख्याध्यापक, श्रमशक्ती माध्यमिक विद्यालय, मालदाड. माझी सर्व पालक, आजी माजी विद्यार्थी, सर्व ग्रामस्थ आणि आमच्या शाळेवरती, संस्थेवरती प्रेम करणारे सर्व हितचिंतक या सर्वांना मी नम्र विनंती करतो की आमच्या विद्यालयामध्ये आत्ता एक चार पाच दिवसापूर्वी बारा तारखेला जो प्रकार घडला की त्याची सुरुवात बारा तारखेला झाली होती. प्रत्यक्ष हा प्रकार जो आहे तो चौदा तारखेला घडला. बारा तारखेला एक किरकोळ कारण होतं की शाळेमध्ये पुष्पगुच्छ आणण्यावरून, आणि ते फार सिंपल होतं की त्याच्यामध्ये काही तथ्य पण नव्हतं, पण ते सरांचा आणि मॅडमचा दोघांचाही गैरसमज झाला आणि आमच्या विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती मॅडम यांनी आणि ते जे शिक्षक आहेत श्री कवटे दत्तू किसन या दोघांनीही त्यांच्यामध्ये झालेला गैरसमज जो आहे यामधून शब्दाने शब्द त्यांचा वाढत गेला आणि त्याचं पर्यवसन दोघांच्या बाचाबाचीमध्ये झालं. चौदा तारखेला सकाळी शाळा सव्वा आठला भरायच्या अगोदर पाच मिनिटं त्या सरांनी मॅडमला अशी विनंती करण्यासाठी त्यांच्याशी ते बोलले की मॅडम, माझ्याकडून काल जे मी तुम्हाला जे शब्द बोललो तर ते त्याचा तुमचा जो गैरसमज झाला तो दूर करूया. परंतु मॅडम म्हटले की तुम्ही आता बोलू नका, मुख्याध्यापक आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलू आणि तो वाद मिटवू. पण हे सर्व बोलणं त्यांचं चालू असताना शब्दाने शब्द दोघांमध्ये वाढत गेला आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि ह्या बाचाबाचीचं पर्यवसन थोडंसं विकोपाला गेलं आणि मग त्याचा पोलीस स्टेशनपर्यंत हा प्रकार गेला. आणि न्यूजला पण आपण सर्वांनी ऐकलंच असेल की त्याचा भरपूर मोठ्या प्रमाणात इश्यू झाला. आता मला सांगायचं तात्पर्य असं आहे आणि न्यूज समोर मी यासाठी आता आलेलो आहे की आमच्या विद्यालयामध्ये जो प्रकार घडला हा प्रकार गैरसमजातून घडलेला आहे. त्या दोघांनीही त्यांची चूक कबूल केलेली आहे आणि मी दोघांनाही मुख्याध्यापक या नात्याने समज दिलेली आहे, लेखी समज त्या दोघांनाही दिली, त्याचं उत्तर त्यांनी मला दिलेलं आहे. आणि आता दोघांनीही त्या ठिकाणी चूक कबूल करून एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत आणि विद्यालयाचं किंवा संस्थेचं नाव खराब करायचं नाही असं मला सांगितलेलं आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारचा त्यांच्यात वाद राहिलेला नाही याची सर्वांनी दखल घ्यावी. तर माझी विनंती आहे सर्वांना की असं काही करू नका, कारण यापूर्वी आपल्या गावामध्ये असं कधीच घडलं नाही. शैक्षणिक क्षेत्रामध्ये असं कधी कुणीही शाळेला किंवा शाळेच्या संबंधित कधीच वाद वगैरे उपलब्ध केलेला नाहीये. पण आता हे शिक्षकांमध्येच झाल्यामुळे काही प्रमाणात गावकऱ्यांचा त्यामध्ये हस्तक्षेप दिसून येत आहे. माझी सर्वांना विनंती आहे की तो आता प्रकार मिटलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा वाद राहिलेला आहे. मॅडमनी सुद्धा ते कबूल केलेले आहे आणि त्या सरांनी पण कबूल केलेलं आहे. त्यामुळे माझी पुन्हा पुन्हा सर्वांना विनंती आहे का आपण सर्वांनी यावरती आता कुठल्याही प्रकारचं भाष्य करू नये आणि विनाकारण वातावरण ढवळून गेलं असं काही वागू नये. आणि आम्हाला सर्वांना थोडंसं आम्ही जे बॅकफूटवरती आलो होतो यामुळे आम्ही सर्वच उद्विग्न झालो होतो खरं तर या घटनेमुळे. आणि आम्हालाही थोडंसं आता दोघांनी दोघांमध्ये समेट झाल्यामुळे आम्हाला आता थोडंसं चांगलं असं वाटत आहे मनामध्ये. आणि आता नव्या उमेदीने ते पण कामाला लागलेलं आहे आणि आता ट्रेनिंग सध्या सुरू आहे सक्षमीकरणाचं. त्या ट्रेनिंगसाठी त्यातले काही शिक्षक गेलेले आहेत आणि त्यामुळे शाळेची वेळ आम्ही सकाळची ठेवलेली आहे. पुढे दहावीच्या परीक्षा आलेल्या आहेत, विद्यार्थ्यांवरती परिणाम होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून पालकांनी पण यामध्ये थोडंसं समजून घ्यावं आणि कुठल्याही प्रकारचा आता काही या घटनेला वेगळं रूप देण्याचा प्रयत्न करू नये अशी माझी विनंती.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.